ही आलू मिरचीची भाजी आहे, उपवासवाली कच्च्या आलूची भाजी आहे आणि मसाला आहे याच्यामध्ये. मसाला म्हणजे उपवासमध्ये जो ब उपवासमध्ये जो चालते तोच मसाला आहे. फक्त याच्यामध्ये मिरची, ड्राय मिरची, हिरवी मिरची वेगळ्या वेगळ्या प्रकारची बनवून रताळ आणि आलू आहे ह्या मेनूमध्ये. चव चवीला फार चांगली आहे आणि शेंगदाण्याचा कूट आहे आणि खोबऱ्या किसाचा कूट आहे. याला मी ड्राय रोस्ट केलेले आहे. काही मिरच्या कच्च्या ठेवल्या, तळल्या असं वगैरे वगैरे. तर चवीला तर फारच छान वाटत आहे. याच्यात सांबार नाही आहे, हिरवी जिरं नाही. आणि ही डोशासोबत, पोळीसोबत जे उपवासामध्ये जे बनवतात, हा शिवरात्रीच्या निमित्त रताळाचा मेनू आहे. रताळाचे गोळे दिलेले आहे मी, हे कच्चे आणि बॉईल रताळ एकत्र करून अप्प्यावर शिजवलेले आहे. हे असे खाल्ले तरी छान लागेलच. मीठ टाकलेलं आहे फक्त याच्यामध्ये, बाकी प्लेन आहे, मीठ टाकलेलं आहे फक्त. आणि एक डोश्याचं बॅटर बनवायचं आहे, पोळी चपातीसारखी बनवायची आहे. तर याच्यासोबत एवढा मेनू, हा मेनू दिलेला आहे शिवरात्रीच्या निमित्ताने बनवलेला आहे. संध्याकाळचं जेवण म्हणून. याला असे मोठे मोठे गोळे करणार करणार दोन तीनच बनवायचे आहे मला.
तेलात भाजलेला खोबरं, खोबरं खीस, आलं तेलात भाजलेलं, रोस्टेड शेंगदाणे, हे कच्ची हिरवी मिरची, ही भाजलेली थेट आगीवर, ही तळलेली, अशाच तीन प्रकारच्या ह्या मिरच्या आहे.